माझ्या आयुष्यातले मार्गदर्शक आदरणीय रामबुवा सर, आमचं आराध्य दैवत ठाकुर्णी साहेब आणि अर्जुने मॅडम, प्रमुख पाहुणे, माझ्यावर खूप प्रेम करणारे मठपती साहेब, जवळून पाहिलेले संजय जाधव साहेब उभा आहेत, माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळ, सगळ्या क्षेत्रातून आलेले शिक्षक, माध्यमिक, प्राथमिक शिक्षक नेते, संघटनेचे अध्यक्ष, संस्थाचालक, काय बोलावं कळना गेले सध्या. इतकी मोठ्या व्यक्ती बोलून गेल्या आणि माझ्यासाठी काहीच ठेवलेलं नाही. खरंच मी भाग्य समजतो. सुरुवात जरी प्रशासनात करत असताना हिमायतनगरपासून सुरू झाली विस्तार अधिकारी म्हणून आणि शेवट कंधारला झाला. त्या कालावधीमध्ये खूप म्हणजे काम करता आलं मला आणि माझ्या नशिबानं मला चांगले माणसं म्हणजे अधिकारी भेटत गेले. मी ज्यावेळेस हिमायतनगरला होतो त्यावेळेस पाच वर्ष तिथं कालावधी केला. मी कुण्याही शिक्षकाच्या गाडीवर कधी बसलो नाही. सायकलनं मी तीस पस्तीस किलोमीटर आत जायचं, शाळा भेटी द्यायच्या. इथं सूर्यकांत गोनारे आहेत साक्षीला. आपण तळ्यावर बसून जेवण केलं तो गोनारे सर अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला मला आणखीनही आठवते, तिथं डब्बा रजनीबाईने दिलेला होता. पण काम प्रामाणिक करणे हे पहिल्यापासून आपली म्हणजे आपला स्वभाव, त्यामुळं काम करत राहणे आणि यशाची चाहूल घेत राहणे हा आपला पहिला कार्यक्रम आहे. माझे परममित्र परमेश्वर गोनारे साहेब त्यावेळेस माझी त्यांची ओळख नव्हती, काहीच नव्हती. ते मला वाटायले जेलर होते त्यावेळेस आणि त्यांचे भाऊ गोनारला का टेंबीला होते. चांगला खेळाडू, कबड्डीचा चांगला खेळाडू, पण दारून वाया गेला. मी नाही नाही म्हणलं तरी एक पंधरा ते वीस भेटी दिल्या त्यांच्या घरी जाऊन आणि दारू सोडायला होतं. पहिलं काम मी ते केलं सुरुवातीला. गोनारे साहेब मला नेहमी म्हणतात, माझ्या भावाचे भावाचे आयुष्य तू चार वर्ष वाढ.
काम करत असताना वाटते तुम्हाला मी जोरात बोलतो, मला बरेचसे विशेषण दिले गेले, बोलणार नाही पण वागणार नाही, पण आपल्या एज्युकेशन मध्ये बोलल्याशिवाय काम होत नाही हे मात्र खरं. थोडीशी नाराजी पत्करून घ्यावी लागते, पण त्यासाठी त्याग बी ठेवावा लागतो आपणाला. इथं संघटनेचे सगळे कंधारमधले तर आवर्जून उभा टाकले. पहिलं सुरुवातीला मला खूप अपोज केला, विरोध केला त्यांनी, असेच आहे येरमे साहेब असं म्हणतात तसं म्हणतात, लोकांच्या देखत आमची हे करतात, हेटाळणी करतात. माझा केवळ हेतू असायचा की आपल्याला जे विद्यार्थी ते केंद्रित धरून आपण त्या विद्यार्थ्यांना ज्ञान देणार आहोत. केवळ आणि केवळ या हेतूपोटी काम केलेलं असायचं आणि त्या हेतूपोटीच बोललेलं असं नाही.
आणि ते
आपणाला काही म्हणजे इतरांचं काही देणं घेणं नव्हतं, काही शेजार धर्म नव्हता, मी काही तुमच्या तालुक्यातला नव्हतो ना जिल्ह्याचा नव्हतो, पण मला शासनानं सांगितलेलं काम मी काम करावं ही माझी प्रामाणिक इच्छा असायची.
शेलो आपलं मीटिंग कसं केंद्र संचालक शेलो केंद्र संचालक लिस्ट ठेवा. शेलो ऑब्लिक केंद्र संचालक केलं
खूप लोक नाराज व्हायचे माझ्यावर, मला त्याचं कधीही वाटायचं नाही, नाराज झाले असतील बुवा तेवढ्या पुरतं, पण मी बोललोय आणि त्या गुरुजीच्या मागे लागलोय किंवा त्यांचा आता काहीतरी करायची ही भावना माझ्या मनात कधीच यायची नाही.
शेलो ऑब्लिक केंद्र संचालक दोघांचं संचालक केंद्र संचालक ऑब्लिक शेलो दोघांचे नाव एकाच केलं. केंद्र संचालक ऑब्लिक शेलो वैदिक
तो प्रसंगा प्रसंगापुरतं मी त्या व्यक्तीला बोलायचं, पुन्हा काय चाललंय सर, हे हळूहळू पुन्हा कंधारच्या लोकांना लक्षात आलं.
एक एक एक
पण माध्यमिकमध्ये काम करत असताना मी ज्यावेळेस किन म्हणजे हिमायतनगर आणि किनवट करून आलो, किनवट मधली एक मला दोन घटना आणखीन चांगल्या तशाच ताज्या आहेत. एक म्हणजे मी आणि मुळे सर, म्हणजे दोन हजार पाच ला मुळे सर इस्लापूर बीटमध्ये आले, मी दोन हजार तीन ला इस्लापूरमध्ये गेलो होतो. पहिल्यापासून तो माझा विद्यार्थी आणि अपाराव पेठला मला वाटतं जिल्हा परिषद मेंबर आपले डी बी पाटील साहेबांचे चिरंजीव होते आणि त्यांनी बैठक ठेवली होती ना सत्यनारायण पाटील. आणि पाऊस तर इतका धोधो पडायला सुरुवात झाला, आठ वाजेपर्यंत बैठक झाली, पाऊस पडला आणि इस्लापूर साईडचा जो सकल भाग होता तो पाणीमय झाला. आता जायचं कसं, आमच्याकडे मोटरसायकलच, दोघं आम्ही तसले. मग आम्ही मधून एक शिवडीच्या पुढे एक कोणतं तरी गाव आहे, त्याच्याहून जलधऱ्याला मधून त्या माळाहून यायचं असं ठरविलं आम्ही, गोड जेवणी तांड्यावर. तितकं म्हणजे जे भयान पाऊस पडलेलं, वरून कडे कोसळलेली, आणि आम्ही तिथं वाघ पाहिलेले बरं, जे पाहून सुद्धा आम्ही ते धाडस केलं. आणि दोघांनी त्या पहाडाच्या कपाऱ्या कपाऱ्याने येऊन जलधरा गाठला आणि मेन रोडला येऊन आम्ही हिमायतनगर. मला तो प्रसंग आणखीन आठवत होते, दर्यामध्ये पाऊस पडलेला, म्हणजे दर्यामध्ये पाणी वाहू लागलेला, आवाज येऊ लागलेला, मुळीला म्हणायचं कसं नाही साहेब, चल जाऊ जेवू तुम्ही. मला पहिल्यापासून म्हणजे साथीला भेटलेला मुळे कुण्याही गोष्टीत असो. त्याच्यानंतरचा एक प्रसंग होता, मला वाटते किनवटला.
शाळा आहे पण विद्यार्थी नाही. हेरंब कुलकर्णी साहेबांनी बैठक घेतली होती आणि बलदेवसिंग चव्हाण साहेब त्यावेळेस आमचे गट शिक्षण अधिकारी होते. चालू झालं त्यांचं आमच्याशी, म्हणजे हेरंब कुलकर्णीचं तुम्ही हित जोपासता गुरुजीची, असं करता तसं करता, चालू झालं. मी खान खणखण उभा टाकलो, साहेब अजिबात नाही म्हणलं, मी इथला तालुक्यातला नाही, जिल्ह्यातला नाही, हित कुणाचं जोपासत नाही. हे आमचे बलदेवसिंग चव्हाण साहेबांना मी चारदा रिपोर्ट करून सुद्धा त्या म्हणजे मुख्याध्यापकाला चार्ज देतात, पैसे घेऊन देतात असं स्पष्ट बोललं. बलदेवसिंग साहेब असं तडफड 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 करणार. मी म्हणलं साहेब आहे का नाही बघा, हे चार वेळेस दिलेलं यांना देऊ नका म्हणून मी दिलं सांगितलं असताना सुद्धा त्याची घोळच घोळ. अशा मुख्याध्यापकाला चार द्यायची भानगडी मिटविता मिटविता किनवट निघून गेलो. आणि नंतर आलो आठला, दोन हजार आठला पेटकर आप्पा रामपवार साहेब होते त्यावेळेस, वाडे साहेब होते आणि जॉईन झालो एकदा. बसोदे साहेब आहेत का? आहेत का? हा, बसोदे साहेब आमचे गुरु त्यावेळेस. आणि लागलं क्रम आमचा सुरू. मग मग ते सुरुवातीला हिमायतनगरला घर होतं, सोडावं का नाही की मला म्हणजे खरं गुरु म्हणजे इस्लापूरहून खुडे साहेबांनी आणलं. घरी आले, येरमे साहेब काय बसला इथं म्हणले येड्यावनी, ते गोंडजेवणी आपाराव भेट करीत बसला, चला म्हणजे साहेब म्हणलं माझं अर्ज नाही, द्या बरं अर्ज म्हणजे माझं द्या म्हणले. आणि त्यावेळेस मला वाटते लहान ते आपले शिवसाहेब होते बघा सुरुवातीला, परिमत सिंह साहेब, आमच्या नऊ जणांच्या नऊ मिनिटात बदल्या केल्या, नऊ मिनिटात. म्हणजे त्यावेळेस खरं बदल्याचं स्वरूप आम्हाला लक्षात आलं. आणि खुडे साहेबांचं नेहमी म्हणायचे की तुम्ही पंचायत समितीला जा, पण माझ्या अगोदर नाईकवाडे साहेब असल्यामुळे नाईकवाडे साहेब घेतले, सगळी पंचायत समिती फुलफिल झाली. मला नाविलाजानं बिल्डिंग मध्ये यावं लागलं. असेल काहीतरी काम करायची, ईश्वराने आपल्याकडून काम करून घ्यायची इच्छा असेल म्हणून मला ते बिल्डिंग मिळाली. आणि तिथे आणि थोडा संघर्ष करत करत माध्यमिक विभागात बसलो. आणि एक वर्ष असाच घाललं गेलो. वाघमारे साहेब होते, वाडे साहेब होते, देवकरे साहेब होते, आमचे पेटकर आप्पा, पुन्हा गणेश, आपलं ड्रायव्हर काय ड्रायव्हर साहेबांचा डोन गावे, असा क्रम चलत राहिला. आणि योगायोगानं रामपवार साहेब आले. ते रामपवार साहेब आले, ते कॉम्प्युटरवर बसलेलो बघितलं की मग भीती वाटायची आम्हाला, अरे बापरे म्हणायचं. मी तर पंधरा दिवस त्यांच्याकडे गेलोच नाही, पण ते बोलून घेतले. आमचे यांची सोबत राहायचे, यांची तर अशी फायरिंग राहायची, बरोबर रामपवार साहेबांना सुद्धा अटॅक करणारे. हा, यांची म्हणजे यांची नावच यांची जिल्हा नाही महाराष्ट्रात यांची न ओळखीतात नाव.
असे एन जी साहेब त्यावेळेस माझ्या पुढे, तू असं इकडे का तोंड करून बसला तिकडं का, मला मुद्दाम त्यांनी बारावीच्या परीक्षेला लावायचे,
आणि त्याच्या आम्ही शिकलो.
बस पुढे तूच बरा आहे तिथं, इकडं ऑफिसमध्ये बसू नको. मग आमची सुरुवात झाली. राम पवार साहेब आले, त्यांनी फिरत रावला, सगळ्या आपले आमचे माध्यमिकचे सगळे शिक्षक म्हणजे मुख्याध्यापक संघटना सगळे आहेत.
स्टेटमेंटमध्ये पेपर
राम पवार साहेब सुरू केले कॉपी मुक्ती, कॉपी मुक्ती, येडं लागले राम पवार म्हणजे कॉपी मुक्ती कुठं नांदेडमध्ये होत्या का म्हणजे येडा शिक्षण अधिकारी आला म्हणजे उगं फिरला आहे म्हणजे.
आन्सर शीट आन्सर शीट लिहून
आणि त्यावेळेस मला वाटायलंय सभापती साहेब आता तो विषय मी काढणार नाही, तर थांबणार आहे.
सिस्टम म्हणजे आम्ही कसलं तत्व
नको थांबतो.
पेपर
राम पवार साहेबांच्या हाताखाली एकदा आलो, मला पहिल्या दिवशी टिपणी लिहि म्हणले. इथं आमच्या नशिबात कधी टिपणी माहित होती हा? दहा वर्ष विस्तार अधिकारी काम केलेले, बाहेर फिरलेले, टिपणी लिहि म्हणाले. मला तिथं टिपणीच लिहायला येईना गेले, पण सांगणार गेले अजिबात नाही. आमचे गुरु ते अजिबात सांगितले.
त्याला एक पान लिहून दाखवा.
मला एक दिवस टिपणी कशी लिहायची ही मी शिकलो बाजूच्या आणि मग दाखवली, हा आता कसं जमलं म्हणजे.
मला शिकवलं
म्हणजे इथपासून टिपणी लिहिण्यापासून राम पवार सरांनी मला तयार केलं. पण एकदा आमचं म्हणजे लक्षात आला, स्वभाव आला, सगळं लक्षात आल्यानंतर मग साहेबांचं आणि हे सुरू झाल्यानंतर मग कॉपी मुक्ती अभियान सुरू झाले की मग परदेश साहेबांकडे जाणं येणं.
त्याचा वापर कुठे करतो?
त्यावेळेस अरगुंडे साहेब आरपीसी होते. महसूल विभागात कोण मदत करते का शिक्षण विभागात, पण आमचे लय हो तिथं साहेब काही म्हणलं की अहो तिथं साधं कागद सुद्धा द्यायची नाही, पण साहेब म्हणले की आरगुंडे साहेबांनी म्हणले की सगळे ते कारकुलं फिरकुलं पळू पळू मला काम करू लागायचे.
आणि संडास हॉलमध्ये.
आणि माझ्याबरोबर इजपवार म्हणून नरेश इजपवार म्हणून काम करत होता. घरात तो कॉम्प्युटरचं काम करायचा. योगायोगाने तो आज इथं नाही. खूप काम केला त्यानं माझ्यासोबत. आणि आम्ही दोघं आणि राम पवार साहेब आम्हाला सांगायला छडी घेऊनच बसलेले, हे असं कर, ते तसं कर, येऊ कर, येऊ कर, जायचं रात्री एक एक वाजायचं आम्हाला. आणि सकाळी पुन्हा परदेश साहेबाचा फोन यायचा, पाच वाजता झालं का, आणि आम्हाला जाऊन घ्यायची. हे सगळं आम्ही गटुडं घेऊन जायचं, त्यांच्याकडे बसायचं, हे असं नाही, हे तसं नाही, पुन्हा दुरुस्त करायचं. आणि साहेबापाशी आले की थोडं समाधान वाटायचं, कारण सगळं तिकडला ताण तणाव कमी व्हायचा आणि इथं मग रिलॅक्स वाटायचं. झाली कॉपी मुक्तीची तयारी झाली, सगळे अहवाल तयार झाले, कोणाला कुठं पाठवायचं, कारण त्यावेळेस काही शिक्षण विभागात घेऊन जाणार होता, सगळे विभाग होते. रामभाऊ साहेब लय हुशार, आपल्या शिक्षण शिक्षण खात्याला ही काही आठवण आणले आणि बरोबर त्यांनी सीओ पुन्हा कलेक्टर साहेब आणि एस पी साहेबांचा तिघाचा संघ घडविला आणि लावले कामाला आम्हाला.
आणि सुरू झाली कॉपी मुक्ती. सगळे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे आता सांगितले, त्याचा काही उल्लेख करत नाही, सगळे पॅकेज ते तयार झाले. आणि पहिल्या दिवशी कॉपी मुक्तीचं वातावरण तंग, सगळ्या पेपरला बातम्या, न्यूज सुद्धा, ई न्यूज सुद्धा चालू. आणि आमचे दोन विस्तार अधिकारी, मला वाटतं एक पाटील साहेब, सुरेश पाटील साहेब आणि राजेंद्र रोटे साहेब, दोघ जण आपले त्यावेळेसचे ऍडिशनल कलेक्टर साहेब फुलानी साहेब, योगा योगायोगानं त्यांना ह्याला जायचं होतं कोर्टात, कोर्टात गेले ते. आणि हे आमचे दोन विस्तार अधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये फिरू लागले. ते बरोबर झाले की हो कॅमेरेवाल्या ह्या वार्ताहरानं. आणि कॉपीचा बोजारा, लाईन सुरू झाली. बत्तीस साहेब शिवाजी झाले, कोण आहे की विस्तार अधिकारी बोलवा. आमचे सुरेश पाटील आणि रोटे साहेबांची हालत बेकार. राम पवार साहेबांकडे रात्री बारा वाजता गेलो, ए मला सांगू नका म्हणजे जावा बाहेर, म्हणजे तुम्हाला कोण सांगितले फिरायला. खरं त्यांचा दोषच नव्हता आमच्या विस्तार अधिकारी, कारण मुख्य माणूसच नव्हता, त्यांच्याकडे गाडी नव्हती, ती फिरला, ते बसून राहायला पाहिजे होते पण फिरला. ते आमचे विस्तार अधिकारी बसतेत का? कधीच बसणार विस्तार अधिकारी. त्याच्या अंगात असं चढ वळ राहते फिरायला, बस फिरल्याशिवाय समाधान होत नाही. आणि मग मी आरगुंडे साहेबांकडे गेलो, साहेब, आणि खरं राम पवार साहेबांनी विस्तार अधिकाऱ्याकडून काम करून घेण्याची कला शिकली शिकली त्यामुळे ते काम झाले. बरं मी सांगतो, कॉपी मुक्ती जी झाली किंवा पटपडताळणी झाली, ती सगळे आमचे विस्तार अधिकारी मला परमेश्वर आपले देवकरी साहेब म्हणायचे, अरे आम्हाला तू बैठ्या पथकात पाठवला, विस्तार अधिकाऱ्याला भराडी पथकात पाठवला म्हणायचं, तुला काही कळते का नाही म्हणायचं. मी म्हणलं मी काय करणार साहेब, म्हणलं अहो मी लई गरीब माणूस म्हणायचं, ते तिकडे कलेक्टर साहेबाला विचारावं म्हणलं. म्हणजे असा आमची यांची तर असेल, मला एकदा म्हणजे त्याला नटुरेश केंद्र कोणची विचारा म्हणजे, म्हणलं काय साहेब म्हणलं नटुरेश केंद्र कोणची मी कसं सांगू तुम्हाला, तर पाठ आहे की म्हणलं भेटी देणार हे सगळं कार्यक्रम यांनी करणार आणि मला पुढे करणार, बरे वा, असं कुठं असते का यांची. पण त्या दिवशी मात्र आरगुंडे साहेबांपाशी बसलो आणि
सर्व केंद्र गट शिक्षण पंचायत समिती सर्व नांदेड.
आरगुंडे साहेबांना म्हणलो, सर त्या विस्तार अधिकाऱ्यावर कारवाई झाली की आमचं कॅडर तुमच्या बरोबर नाही, असं स्पष्ट बोलणार मी पहिल्यापासून, आमचं कॅडर तुमच्या बरोबर राहणार नाही.
हां, त्याच्यात आहे केंद्र केंद्र संचालक व सी आदेश देऊन स्पष्ट देण्यात आले.
त्यावेळेस माझ्या वेळेस कळतं की ऐंशी विस्तार अधिकारी होतो आपण दादा, आणि आमचं कॅडर प्रभावी होतं.
त्यांच्यासोबत आदेश पाठवतो तसा बोलू तसं लिहिलं केंद्र प्रमुख ऑब्लिक सी एल ओचे आदेश संबंधिताला देण्यात यावे
परमेश्वर आमची ढाल, नावात परमेश्वर, वागण्यात परमेश्वर, सगळं त्याच्याकडे राहायचं. साम दाम दंड, आम्ही त्याच्या जीवावर लय उड्या मारल्या परमेश्वराच्या. हा काही केलं का दादा दादा म्हणायचा.
मी इथं बसून सर.
असा एकमेव विस्तार अधिकारी की आमच्या सगळ्या विस्तार अधिकाऱ्याची ढाल राहायची. असं काम इतके बारकावे, आबा बाबा बाबा, काम पडल्यावर तर इतकं म्हणजे साहेब असं आहे तुमच्या येऊ आहे तेव्हा आहे, मग हळूच काम होतं.
काय आता म्हणजे राजकीय राजकारण युवा जत्रा.
पाच सहा वर्ष काढले बा तुमच्यासाठी पोकळे सरला खूप वेळेस बोलतो राग रागत, तुम्ही तिथं बसला म्हणतो जिल्हा स्तरावर आणि आम्हाला काम लावता म्हणला, कधीतरी उठता का म्हणलं, खाली येता का म्हणलं.
साहेब वीस मिनिटं.
पण ते जाऊ द्या ठाकूर साहेब, जाऊ द्या म्हणून काय, पण आपला पहिल्यापासून हेतू कायम राहिलेला आहे की प्रामाणिकपणे काम करणे, लोकांच्या अडीअडचणीला आपण साथ देणे आणि साथ देता देता तुमचं प्रेम मिळविणे, याच्यातच मला आनंद मिळायचा, त्याच्यातच सुख मिळायचा.
आमदार
मला काही खूप बोला वाटत होतं बा, मला एक म्हणले इथं मठपती साहेबांनी मोडेल पण वाकणार नाही. बाई मी नेहमी म्हणते कुणाचं बरं ते मालिकेतलं एखादी दिवस माझा योगाशिवाय बुडालेला आहे. मी नियमित योगा दोन तास वेळ देतो, शरीराला पूर्ण वेळ देतो, त्याच्यामध्ये समाधी लावण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे मला इतकी ऊर्जा भेटते. दिवशी सकाळी मी ज्या अवस्थेत असतो ते संध्याकाळी दहा वाजता सुद्धा त्याच अवस्थेत असतो, ते केवळ आणि केवळ योगामुळे. साहेबांनी म्हणले कोरोना कालावधीमध्ये बऱ्याच जणांनी मास्क लावले, पण मी आयुष्यात कधी मास्क लावला नाही, अजिबात नाही, मास्क लावला नाही. माझ्या मला जेवढा ऑक्सिजन घ्यायचा होता तो मी सकाळीच घ्यायचा, पूर्ण ऑक्सिजन माझ्या शरीरात साठवून ठेवायचा, मला काय होत नाही, ही माझी भूमिका राहायची. माझे सासरे त्या काळामध्ये गेले, दवाखान्यात असताना सुद्धा ते नर्स म्हणायचे लावा की हो मास्क, मी मला काय व्हायचं ते बघू म्हणलं, पण मी मास्क नाही लावणार. ते असं मठपती साहेब त्याच्यामुळे तर म्हणतात की मोडन पण वाकणार नाही. पण मठपती साहेब खूपच माझ्यावर प्रेम करणारे गट शिक्षण अधिकारी. माझं भाग्य समजतो माझी आई माझा कार्यक्रम पाहते.
माणूस गदगद होतो.